अंगणवाडी सेविकाताईसाठी, मदतनीसताईसाठी खूप मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. नवीन अंगणवाड्या आता बांधणे चालू होणार आहे, कारण की आता तुम्हाला माहीतच असेल की आदितीताई तटकरेंनी या अगोदरच आपल्याला सांगितलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये एकूण 140 अंगणवाड्या हे नवीन उघडण्यात येणार आहेत, बांधण्यात येणार आहेत आणि त्याबद्दलचे वेळोवेळी शासन निर्णय येत आलेले आहेत. या अगोदरसुद्धा काही अंगणवाड्यांचे शासन निर्णय आलेले आहेत, तर आतासुद्धा एक नवीन शासन निर्णय आलेला आहे, ज्यामध्ये की एवढ्या साऱ्या अंगणवाड्या आता बांधण्यात येणार आहेत, नवीन अंगणवाड्या बांधण्यात येणार आहेत. तर या अंगणवाडी केंद्रांमध्ये नवीन पदभरतीसुद्धा होणार आहे, त्यांचं मानधन, त्यांची संख्या किती राहणार आहे, त्याचबरोबर कुठे ह्या अंगणवाड्या बांधण्यात येणार आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तर नमस्कार, मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई नवीन अंगणवाडी केंद्रांना बांधण्यासाठी मंजुरी मिळालेली आहे, शासन निर्णय आलेला आहे. आता तुम्हाला माहीत असेल की फेब्रुवारी महिन्यापासूनच अंगणवाडीची नवीन पदभरती, ज्यामध्ये की अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, त्याचबरोबर सुपरवायझर भरती अशा प्रकारच्या विविध पदभरत्या झालेल्या आहेत. परंतु आता हे जे नवीन अंगणवाड्या जे बनणार आहेत त्यामध्ये सुद्धा आता नवीन जी पदभरती आहे ती होणार आहे. आता किती पदभरती होणार आहे, किती अंगणवाड्या नवीन बांधल्या जाणार आहेत याबद्दलच शासन निर्णयामध्ये सर्व काही सांगण्यात आलेलं आहे. आपण सर्व काही बघून घेऊया, शासन निर्णय बघून घेऊया. तर बघा, हाच तो शासन निर्णय आहे आणि या शासन निर्णयामध्ये हे जे संदर्भ दिलेले आहेत या संदर्भानुसारच हा नवीन शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. तर बघा, प्रस्तावना काय आहे आपण बघून घेऊया. प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान क्षेत्रामध्ये नवीन अंगणवाडी केंद्र सुरू करण्याबाबत केंद्र शासनाने दिनांक 14/12/2023 रोजीच्या पत्रान्वये कळवलेले आहे. त्या अनुषंगाने सदर अंगणवाडी केंद्रांना आवर्ती स्वरूपाचा सर्व मानधन, प्रशासकीय खर्च, पोषण आहार, अंगणवाडी भाडे, गणवेश इत्यादी हा सक्षम अंगणवाडी व पोषण 2.0 अंतर्गत केंद्र व राज्य हिस्साकरिता विहित केलेल्या प्रमाणानुसार करण्याबाबत केंद्र शासनाने कळवलेले आहे. तसेच PMJANMAN या कार्यक्रमांतर्गत अंगणवाडी बांधकामाकरिता केंद्र शासनाकडून प्रति अंगणवाडी बांधकाम रुपये 12 लक्षप्रमाणे 100% निधी केंद्र हिस्सातून उपलब्ध करण्यात येईल असे देखील केंद्र शासनाने सदर पत्रान्वये कळवलेले आहे. त्या अनुषंगाने माननीय सचिव, मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय समितीच्या दिनांक 22/2/2024 रोजीच्या बैठकीमध्ये देण्यात आलेल्या मान्यतेनुसार राज्यात 145 नवीन अंगणवाडी केंद्र सुरू करण्यास संदर्भाधीन क्रमांक 3 व 6 येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. तदनंतर केंद्र शासनाने संदर्भाधीन क्रमांक 7 येथील दिनांक 25/4/2025 रोजीच्या आदेशान्वये राज्यात प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान या अंतर्गत आणखी 38 नवीन अंगणवाडी केंद्र सुरू करण्यास दिलेल्या सूचनांच्या अनुषंगाने राज्यात प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान अंतर्गत यापूर्वी 145 नवीन अंगणवाडी केंद्र सुरू करण्यास दिलेल्या मान्यतेरिक्त अतिरिक्त आणखी 38 नवीन अंगणवाडी केंद्र सुरू करण्यास मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर आता बघा शासन निर्णय काय आहे. प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान अंतर्गत राज्यातील क्षेत्रामध्ये राज्यात 38 नवीन अंगणवाडी केंद्र सुरू करण्यास व त्या अनुषंगाने येणाऱ्या खर्चास शासन मान्यता देण्यात येत आहे. वरीलप्रमाणे मान्यता देण्यात आलेली अंगणवाडी केंद्र नियोजित ठिकाणी कार्यान्वित करण्याची कार्यवाही आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांनी तात्काळ करावी. त्या अनुषंगाने या अंगणवाडी केंद्रांकरिता विविध घटकांच्या बाबतीत खालील निकषांप्रमाणे कारवाई करण्यात यावी. तर निकष बघा काय आहेत. पहिला आहे मानधन. प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान अंतर्गत या क्षेत्रांमध्ये 38 अंगणवाडी केंद्र सुरू केल्यामुळे व या प्रत्येक अंगणवाडी केंद्राकरिता अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांची प्रत्येकी एक प्रमाणे पदभरती करण्याची कार्यवाही प्रचलित नियमानुसार करण्यात यावी. त्या अनुषंगाने या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनाकरिता येणारा खर्च प्रचलित कार्यपद्धती विचारात घेऊन केंद्र हिस्सा त्यास समरूप राज्य हिस्सा व अतिरिक्त राज्य हिस्साच्या संबंधित लेखाशीर्षाखाली भागवण्यात यावा. तर बघा इथं निकष काय दिलेले आहे मानधनासाठी की एक प्रत्येक अंगणवाडीसाठी 38 अंगणवाड्या आता उभारण्यात येणार आहेत नवीन आणि त्याकरिता एक अंगणवाडी सेविका आणि एक अंगणवाडी मदतनीस यांच्यासाठी जे पदं आहेत ते प्रत्येक अंगणवाडीत भरल्या जाणार आहेत आणि त्यांचे जे मानधन आहे ते केंद्र हिस्सा आणि राज्य हिस्सा असा मिळून देण्यात येणार आहे. त्याचबरोबर प्रोत्साहन भत्तासुद्धा त्या ठिकाणी त्यांना देण्यात येणार आहे. इतर बाबी बघा, PMJANMAN अंतर्गत अंगणवाडी बांधकाम करण्याकरिता प्रति अंगणवाडी रुपये 12 लक्षप्रमाणे 100% निधी केंद्र हिस्सातून उपलब्ध होणार असल्याने त्या अनुषंगाने मागणी क्रमांक X9 पोषण आहार 02 पोषक अन्न व येथे यांचे वितरण 52 आहे, 51 आहे बांधकाम अंगणवाडी बांधकाम. त्याचबरोबर प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियानांतर्गत अभिसरण करून अंगणवाडी केंद्राचे बांधकाम केंद्र हिस्सा 100% कार्यक्रम सहाय्यक अनुदाने वेतनेतर या लेखा शीर्षाखाली उपलब्ध करून देण्यात येईल. सदर तरतुदीतून केंद्र शासनाने दिलेल्या सूचना विचारात घेऊन त्याचप्रमाणे अंगणवाडी बांधकाम विषयक कारवाई करून त्याचप्रमाणे खर्च भागविण्यात यावा. तर बघा अशा प्रकारचा हा शासन निर्णय आलेला आहे आणि इथं बघा सहसचिव महाराष्ट्र शासन यांची सहीसुद्धा आहे वीरा ठाकूर यांची आणि यांच्या प्रती ज्या आहेत त्यासुद्धा यांनी खूप 10 जणांना प्रती पाठवण्यात आलेल्या आहेत. तर बघा यामध्ये आहे मुख्यमंत्री यांचे अपर सचिव मंत्रालय मुंबई, उपमुख्यमंत्री नगर विकास यांचे सचिव मंत्रालय मुंबई, अशा प्रकारे 10 जणांना प्रती यांनी पाठवण्यात आलेल्या आहेत. तर अशा प्रकारचा शासन निर्णय आलेला आहे. आणि हे ज्या अंगणवाड्या आहेत ह्या कुठे उभारण्यात येणार आहेत, तर आदिवासी विभाग जे आहेत, आदिवासी क्षेत्र जे आहेत, या क्षेत्रांमध्ये आदिवासींचे जे न्याय हक्क आहेत त्यांच्यासाठीच्या आदिवासींच्या मुलांसाठी, बाळांसाठी ह्या अंगणवाड्या केंद्र उभारण्यात येणार आहेत. आणि यामध्ये तिच्याच ज्या अंगणवाड्या मदतनीस किंवा अंगणवाडी सेविकाताई यांना जी पदभरती होणार आहे तर त्यांना ही पदभरती तिथं आता लागू होणार आहे. लवकरच ह्या अंगणवाड्या बांधण्यात येणार आहेत आणि त्यासाठीचा जो खर्च आहे 12 लक्ष रुपये केंद्राकडून उपलब्ध झालेला आहे आणि 100% म्हणजे पूर्ण 12 लाख रुपये केंद्र सरकारकडून उपलब्ध झालेले आहेत. आता ह्या नवीन अंगणवाड्या उभारण्यात येणार आहेत. या अगोदरसुद्धा 145 अंगणवाड्या उभारण्यात आलेल्या आहेत आणि आणखी 38 अंगणवाड्या आता नवीन बांधण्यात येणार आहेत. तर त्यांच्या मानधनाबद्दल बोलायचं झालं तर अंगणवाडी सेविका मदतनीस यांना जे मानधन, प्रचलित मानधन मिळते, म्हणजे जसं की तुम्हाला मानधन मिळते त्याचप्रमाणे त्यांनासुद्धा मानधन मिळणार आहे. त्याचबरोबर केंद्र सरकारचा जो 60% हिस्सा आहे तो त्यांना मिळणार आहे, राज्य सरकारचा 40% हिस्सा त्यांना मिळणार आहे. त्याचबरोबर प्रोत्साहन भत्ता जो आहे तो सुद्धा त्यांना मिळणार आहे. पोषण ट्रॅकर ॲपसुद्धा त्यांना चालवावे लागणार आहे. त्यामध्ये गरोदर माता, स्तनदा माता, त्याचबरोबर कुपोषित बालकं, लहान बालकांना शिक्षण या प्रकारच्या त्यांना कामेसुद्धा तिथं करावे लागणार. पोषण ट्रॅकर ॲपमध्ये सुद्धा तो डेटा सबमिट करावा लागणार आहे. तर अशा प्रकारचा शासन निर्णय आलेला आहे. खूप मोठी आनंदाची बातमी आहे. सर्वच प्रकारचे जे अंगणवाड्या आहेत त्याच अंगणवाड्याप्रमाणेच या अंगणवाड्यामध्ये सुद्धा कामकाज चालणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.